श्री अनंत मधुसूदना पद्मनाभ नारायणा, जगव्यापिका जनार्दना आनंद घना विनाशा, सकळ देवादी देवा कृपाळूजी की शिवा, महानंद अनुभवा सदा शिवा सज्जरूपा, चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा, सहस्रपदा सत्रकरा क्षीरसागर शेषनयना, कमल नयना कमलापती, कामिनी मोहन मदन मूर्ती, भवतारेती दारिद्र्य शती वामन मूर्ती त्रिविक्रमा, आगाई सगुणा निर्गुणा जगजनित जग जीवना, वसुदेव देवकी नंदना, बाळरांगणा बाळकृष्ण, तुकाला लोटंगणी मज ठाव द्या माझी चरणी, हेची करदासी विनवणी बहुबंधने सोडवावे. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावनी झालो चराचरी. मी कळा कुचरी काहीच नेहमी बोलतो वचनाती भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. हर हर ओम नमः शिवाय नमः.
अनुराधा,
काय धनी?
कस काय तुला बरं वाटतंय का अनुराधा?
धनी, मला खूप चक्कर यायला लागली.
म्हणजे अगं वेडे आहे आता तो म्हणजे मला बरं वाटतंय.
नाही धनी, मला कसं तरी.
नाही अनुराधा, नाही अनुराधा. भगवंता, अरे काय मी तुझा असा गुन्हा केला भगवंता? अरे नुसतं तुझ्या चरणाचं दर्शन घेतलं माझं.
एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. जरी तारही वस्त्र मनसा तुझी आयुष्याचे. एक धागा सुखाचा,
शंभर धागे दुःखाचे, जर
ही वस्त्र मानसा तुझे आयुष्याचे एक धागा सुखाचा.
शंभर धागे दुःखाचे जरी पारही वस्त्र मानसा तुझी आयुष्याचे एक धागा सुखाचा.
शंभर धागे दुःखाचे जरी कारही वस्त्र मानसा तुझे आयुष्याचे एक धागा सुखाचा.
पांघरशी जरी असला कपडा, पांघरशी जरी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा, येशी उघडा जाशी उघडा, कपड्यासाठी करशील नाटक, कपड्यासाठी करशील नाटक दोन प्राण्याचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे जरी पारही वस्त्र मानसा तुझी आयुष्याचे एक धागा सुखाचा.
अरे किती देवा तुरी कठोर मनाचा सांग कुणाचे केलं बरे. अरे किती देवा तुरी कठोर मनाचा सांग कुणाचे केलं बरे.
तुझ्या भक्तीची लागले.
अनुराधा, हे अनुराधा, तुझी इच्छा होती की माझं आणि कुत्र्याचं जेवण सारखंच हो असं नाव, म्हणून तो मला सोडून गेले.
आणि कोणी नव्हे कोणाच्या बाबा एकट्याच्या पायात चढे. सोयरे दायरे सुखाची सोबती दुःखाचा पदर आडे. सोयरे दायरे सुखाची सोबती दुःखाचा पदर आडे.
मग आहे का अनुराधा, आता माझ्या आयुष्यात एकच राहिलंय, कुणाच्या तर तुकड्याची आशा करून म्हातारपणाचं आयुष्य एक दिवस संपवायचं आहे. ज्या दिशेनं तू गेलीस त्याच दिशेने मी देखील यायचं आहे. कोणासाठी जगायचं? कोण आहे आपल्या कुणासाठी ज्याच्यासाठी जगायचं होतं?
कर्मगती आहे नारी न बुद्धी काही करी बिचारी कर्मगती आहे नारी काही करी.
कर्मगती आहे न्यारी बुद्धी काही करील विचारी. कर्मगती आहे न्यारी बुद्धी काय करील विचारी.
कर्मगती आहे नारी बुद्धी
आज तो वाटायला गेली त्याच वाटायला गेली.
कर्मगती आहे हरिश्चंद्र राजा, कर्मगतीने हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र राजा, कर्मगतीने हरिश्चंद्र राजा, वायू घरी पाणी बुद्धी
मग आई काकादा
थांब बालका, बालका, आज स्वतःच्या धर्मपत्नीच्या पायात तू स्वतःचा जीव देत आहेस. तुझं अतूट प्रेम पाहून तुला महादेव प्रसन्न झालाय. बालका, असणाऱ्या तुझ्या धर्मपत्नीचं आयुष्य तेवढंच होतं, तरी पण तुला एक करावं लागेल. तुझ्या आयुष्यात ते एकूण 30 वर्ष पूर्ण झालेले, राहतापैकी 30 वर्ष राहिलेले, त्या 30 वर्षातली 15 वर्ष तुझ्या धर्मपत्नीला दे आणि 15 वर्ष तू आणि धर्मपत्नी अशी सुखा समाधानानं आनंदानं संसार थाटा. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
पाहिलं त्या भगवंताचा महादेवाची आकाशवाणी. भगवंतानं 60 वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे. 30 वर्ष आता मला पूर्ण झालेले आहेत. राहिलेल्या 30 वर्षाचा आयुष्यातल्या 15 वर्षाचा आयुष्य माझ्या सौभाग्यवतीला आणि 15 वर्ष मला वास. भगवंतवा, खरंच आहे, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे साधू संतांचा महादेवा खरंच आहे, परमेश्वर आहे एकत्र आहे.
ए भोळ्या शंकरा,
अनुराधा,
धनी, अहो आपण मगाशी महादेवाच्या मंदिरात आलतो ना?
अगं वेडी, महादेवाच्या मंदिरामध्ये आलो होतो.
अहो धनी, मला तर खूप बरं वाटतंय. अहो हो खरंच.
काय म्हणतेस तरी काय? परमेश्वरा, खरंच आहे काय तुझ्या आगात दिलेलं आहे, पण चाललेल्या कलियुगामध्ये त्या भगवंताची भक्ती कशी आहे तुला माहिती आहे? देवाच्या द्वारी जायचं, दोन असतात तिसरं मस्त त्या देवाच्या चरणावरती झुकवायचं आणि ठेंगत वाकून पाठीमागं बघायचं. याचं कारण 150 रुपयाचं पैतान देवाच्या पायरीपाशी असतं. पुढं देवाला नमस्कार करायला गेलो आणि मागच्या मागे जर एखाद्या फकड्यान जर पैतान जर नेलं तर पुन्हा देवाचं काय घ्यायचं? याला काय म्हणायचं? दंड कुठं देवाबशी आणि शीत कुठं तर पैतानावर. अशी कलियुगाची भक्ती आहे. वेडे, अगं मला सोडून आणि जगाच्या बाजाराचा निरोप घेऊन गेली होती.
शिल्यान वारा घालून पाणी पाजून
सावध गेली तेव्हा तू या जगाचा निरोप घेऊन घेऊन गेली होतीस, पण त्या महादेवाची आकाशवाणी झाली. माझं राहिलेलं 30 वर्षाचा विषय, त्यातलं 15 वर्षाचं मी तुला दिलं आणि 15 वर्षाचं मी घेतलं. बस, इथून पुढे 15 वर्ष जगलो तर भगवंताचा फार मोठा उपकार झाला.
खूप धन्य आहे धनी मी.
एक काम करूया, महादेवाचं मंदिर आहे, समाधान वाटतंय, ऊन लागतंय, थोडासा आराम करू आणि नंतर म्हटले निघून जाऊया.
चालतंय.
काय रे छोटा सिंग आणि गोटा सिंग,
हो आहे की तुमच्या बरोबर आहे तात्यासाहेब.
बाबासाहेबांची परवानगी घेऊन शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे.
महादेवाच्या हो हो हो, दर्शनच घ्यायचं, बाकीचं काही नाही.
इकडे देवाची द्वारी उभा क्षणभरी तेनी मुक्तीचारी साधिल्या.
तुकारामानं काढलेली अवलाद बघा ही.
देव गुणाचा माणूस आहे.
तुकारामाचे बोल. आ ही मंदिर
ए मंदिर कुणाचं आहे? शंभू महादेवाचं मंदिर आहे.
जाऊन बघू का?
आपल्या अगोदर कोण या देवाच्या दर्शनाला आले का याची चौकशी करा.
पूजेवरनं लगेच कळणार. आलो जाऊ.
कोण आहे?
महादेवाचं मंदिर नाही,
मग कुणाचं मंदिर आहे?
ही येलूबाईचं मंदिर आहे.
काय म्हणतो काय?
आणि ऐकताय का, आत येलूबाई बसली आहे.
कस काय?
तुम्हाला माहिती नाही येलूबाई?
कशी काय बसल्या?
आणि ती काय म्हणत्या?
काय म्हणत्या?
परशुबाळा तू मारू नको मजला,
कसे?
बाळरामा तू मारू नको मजला मजला.
अरे वा,
आ आ आ आ
काय करतोय? काय करतोय? भ्या दाखवतोस का काय?
दुधाचा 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 पाना तुला पाजला पाजला, दुधाचा पाना तुला पाजला पाजला, दुधाचा पाना तुला पाजला.
दुधाचा पाना तुला पाजला पाजला, दुधाचा पाना तुला पाजला पाजला, दुधाचा पाना तुला पाजला.
परशुबाळा तू मारू नको मजला, बाळरामा तू मारू नको मजला मजला. दुधाचा ए बाळा, ए परसू, ए परश्या,
परसू,
ए परसू, दुधाचा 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 पाना तुला पाजला पाजला, दुधाचा पाना तुला पाजला पाजला, दुधाचा पाना तुला.
बोंबऱ्या म्हणायला लागलाय तो, मार खायला लागतोय मला. हा काय म्हणू नको.
हरामखोरा काय म्हणतो आहे? इकडे इकडे बारक्या, इकडे येतो, इकडे ए इकडे घे.
तुझा तुझा
मी काय म्हणतोय,
आले की मागे सरके काम की पैसे नाही का आले की?
आता मला का नाही, मला दिसले येलूबाई. एखाद्या वेळेला देवी रूप पालाटते, कारण का तुझी भक्ती थोर आहे आणि तिला माहिती आहे ह्याला पुत्र.
पाला पाला. ए, मला कळना बी नाही का? आणि तिला माहिती आहे असला आवाज आहे तो देवीला.
जा, कोण मंदिरात आहे की नाही चौकशी कर.
महाराज,
काय
येलूबाईचं मंदिर नव.
म्हणजे शंभू महादेवाचं मंदिर नव्ह, यल्लमाचं मंदिर नव्हे, मग कुणाचं आहे?
नव नव नव्हे नव्हे, काळूबाईचं आहे, काळूबाई.
काळूबाईचं.
हा,
अरे वा, म्हणजे काळूबाईचं मंदिर आहे.
काळूबाईचं मंदिर आहे.
ते कसं काय?
काळूबाईचं दर्शन ह्याला घडलं, येलूबाईचं दर्शन मला घडलं.
कुणाला? तुला घडलंय
भाग्याशिवाय दर्शन नाही.
म्हणजे कोण आहे
पण ही कोण आहे ही तुम्हाला सांगायचं मंडवदरी आहे.
ते? कशी काय, कशी काय मंडोदरी आहे?
सांगू? आणि मंडवधरी ती काय म्हणत्या?
काय म्हणत्या?
रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहता कसून. मंडोदरी रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहता कसून.
मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कुसून. राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कुसून.
मंडोदरी मंडोदरीला स्वप्न पडले, सांगे रावणाला बसून रामारी राघू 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 रे. मंडोदरीला स्वप्न पडले, सांगे रावणाला बसून. विधवा बायाने ओटी माझी भरली, विधवा बायाने ओटी माझी भरली, माझ्या उशाला बसून राणी मंदोदरी.
रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कुसून. राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कुसून.
पंचवटीहून सीतेला आणली, पंचवटीहून सीतेला आणली, रावण गेला फसून. रामारे राघू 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 रे. आ पंचवटी सीतेला आणली, रावण गेला फसून. 18 पद्म वानर सैना, 18 पद्म वानर सैना, त्यात खाती कसून राणी मंदोदरी
रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहतात हसून. राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहतात हसून.
निकुमणीमध्ये होम केला इंद्रजिताने बसून. रामाने
रागुरी रागुरी रागुरी
निकुमणीमध्ये होम केला इंद्रजिताने बसून. अर्धा रथ बाहेर निघता, अर्धा रथ बाहेर निघता, अग्नीनं घेतला वसून राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझी
मन किती पाहतात हसून. राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहतात हसून.
बिभीषण तुमचा भाऊ, रावणाचा भाऊ बिभीषण. आणि बिभीषणाची भक्ती कोणाची होती? रामाची. पण त्याच बिभीषणानं लंकेत रावणात तो रावण थोरला भाऊ होता आणि तुळशी वृंदावनाजवळ जाऊन रोज रांगोळी काढत होता. आणि त्या रांगोळीत काय काढायचा? राम. हीच बातमी कुणाला गेली? रावणाला. हे पा शंकरराव पाटील वायफळे यांच्याकडून 50 रुपयाची देणगी आल्या, धन्यवाद. राम लिहिलेलं अक्षर रावणाच्या कानावर गेलं, तळपायाच्या मस्तकाला गेली रावणाची. आणि रावण धावत पळत कुठं? बिभीषणाजवळ आला आणि बिभीषणाला विचारलं, बिभीषणा या तुळशी वृंदावनाजवळ तू काय लिहिले ते सांग. माझा वैरी राम, त्याचं नाव कदापि शक्य नाही, तुला ठेवणार नाही. त्यावेळेला बिभीषण काय म्हणाला माहितीये का? तुम्हाला वाटतंय राम लिहिलं, पण ते अक्षर खरं काय आहे सांगतो म्हणजे ऐका. राम म्हणजे रावण आणि म म्हणजे मंदोदरी. तुमच्या दोघा नवरा बायकोचं नाव कंबाईन मध्ये केलंय. तवा त्या रावणाला कळून चुकलं.
विलास आप्पा घोडगे पाचेगाव यांच्याकडून 100 रुपयाचे देणगी गेल्या, धन्यवाद. त्यावेळेला रावणाचा राग शांत झाला आणि त्यावेळेला एका वायपळकरांनी 20 रुपये दिले, धन्यवाद. तसंच त्यावेळेला बिभीषण भाऊ कोणाचा या रावणाचा, आणि काय म्हणतो, बिभीषण भाऊ तुमचा, बिभीषण भाऊ तुमचा रणात गेला रुसून.
रामा रे राघुरे राघुरे राघुरे.
अन बिभीषण दिवा भाऊ तुमचा रणात गेला रुसून. त्यांची रुसणी काही कामाची देवा, त्यांची रुसणी काही कामाची, राज्य खाती बसून राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझे.
मन किती पाहता कसून राणी मंदोदरी, रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कसून.
हनुमंताचे शरण वंदिता, हनुमंताची दिवा शरण वंदिता, हृदय गेले ठसून.
रामा रे राघुरे राघुरे राघुरे.
राम विजयी 40वा अध्याय, राम विजयी 40वा अध्याय, घ्यावा गुरुला पुसून राणी मंदोदरी
रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कसून राणी मंदोदरी, रावणाला सांगे बसून राया माझे मन किती पाहता कसून.
राणी मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहता कसून. मंदोदरी रावणाला सांगे बसून राया माझी मन किती पाहता कसून.
म्हणजे आतमध्ये कोण आहे? आतमध्ये कोण आहे?
पोपट बाळासाहेब
नाव नाव पैसे घ्या पण राम नाव.
यांच्याकडून 101 रुपया, धन्यवाद. 20 रुपये दिले, बघतो.
आतमध्ये कोण आहे? कोण आहे चौकशी करा. या बरोबर.
ए बाई, ए बाई, इकडे.
अगं बाई, माकडवाले मामा तुम्ही इकडं व कुठं? इकडं व कुठं? कुठं?
आलो इथं गावांमध्ये आई घालायला, बाईनं माकडवाला केला.
काय रे इकडे?
गेल्या गेल्या बाईवर वजन बोलण्याचं शब्दाचं.
कशाच? काय म्हणाले?
ती मला बघितलं बघितलं कसं केलं, अगं बाई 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 बाई, माकडवाले मामा तुम्ही इकडं व कुठं, माकडवाले मामा तुम्ही इकडं व कुठं कुठं कुठं.
काय म्हणाले? दिसतोच तसा तर.
काल तुम्हाला सांगायचं, तासगावात येताना माकडवाल्याचा खेळ बघितला आणि ती माकड त्याला केलेलं दिलीप कुमार, माकडणीला केलेली वैजयंती माला, माकडाला ते दिलीप कुमारचा ड्रेस घातल्याला, माकडणीला पाताळ नेसावलेलं आणि ती माकड मापट्यावर असं बसलेलं.
हा,
आणि त्या माकडाला तो माकडवाला काय म्हणायचा, दिलीप कुमार वैजयंती माला माहीर कोण निकल गया निकल गया निकल गया.
काय?
ती माकड मापट्यावर बसले कसं करायचं, जान दे जान दे जान दे.
काय करायचं?
का माकडवाला तुझ्या पुढे झक मारतोय का?
त्याला माकडवाला केलाय. लवकर ताबडतोब.